दहीहंडा पोलीस स्टेशनमध्ये जे संतोष पिवाल नामक नावाचा जे सफाई कर्मचारी होता त्यांना जे पोलीस कर्मचारी आहे त्यामध्ये Shri Purushottam Thackeray, P S I Shri Arun Munde, Shri Rameshwar Bhagat यांनी जे बेदम मारहाण केली त्या मारहाणमुळे त्यांना विष प्राशन करून आत्महत्या करावा लागला. त्यासाठी अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसच्या वतीने आम्ही एस पी साहेबांना निवेदन देण्यासाठी अकोलामध्ये दाखल झालेले आहे. जर यांच्या जे गुन्हेगार आहे, ज्यांनी हे गुन्हा केलेला आहे त्यांना आत्महत्या करण्यासाठी प्रेरित केलेला आहे, असं पोलीस कर्मचाऱ्यावर जर कारवाई नाही झाली तर अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रात जन आंदोलन करणार आहे. आम्ही शासना शासनाला हे निवेदन करण्यात येत आहे की ज्या परिवाराला हे घटना घडलेली आहे त्या परिवाराला शासनाच्या वतीने पन्नास लाखाची आर्थिक मदत देण्यात यावी, तसेच त्या कुटुंबिया कुटुंबियांना एक नोकरीची शासनाने मदत करावी. हे सर्व निवेदन आम्ही माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवारला आम्ही निवेदन देणार आहे. आणि हे जे निवेदन आहे आज आम्ही एस पी साहेबांना सादर करणार आहोत.